मागील सतरा वर्षापासून मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहासष्ट ची जी दुरवस्था झाली आहे तीच दुरवस्था येत्या पावसाळ्यात या महामार्गाची होण्याची शक्यता असून महाडजवळील केंभुर्ली गावाजवळ काल सकाळी दरड कोसळल्याने पुन्हा महामार्ग धोकादायक स्थितीत असल्याचे सिद्ध झाले आहे. कोकणात जाणाऱ्या मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाचे काम मागील सतरा वर्षापासून अर्धवट अवस्थेत आहे. ज्या ठिकाणी कामे झाली आहेत ती अत्यंत निकृष्ट दर्जाची आहेत. याचा प्रत्यय प्रत्येक पावसाळ्यात या महामार्गावरून प्रवास करणाऱ्या चाकरमान्यांना येतो. त्याच पद्धतीने यावर्षी देखील या महामार्गाची दुरवस्था होण्याची शक्यता या महामार्गावर पावसाळा चालू होताच कोसळलेल्या दरडीवरून निर्माण झाली आहे. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर पहिल्याच पावसात महाडजवळील नडगाव हद्दीमध्ये पहिल्यांदा दरड कोसळण्याचा प्रकार घडला. त्यानंतर राष्ट्रीय महामार्ग खात्याच्या महाड येथील अधिकाऱ्यांनी महामार्गावरील धोकादायक ठिकाणाची पाहणी करणे आवश्यक असताना महाडजवळील केंभुर्ली येथे दुसरी घटना घडली हे याचे उत्तम उदाहरण आहे. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर येत्या पावसाळ्यात दासगाव येथे देखील अशीच पुनरावृत्ती होण्याची शक्यता असताना राष्ट्रीय महामार्ग खात्याच्या महाड येथील अभियंता आकांक्षा मेश्राम यांना याबाबत स्थानिक ग्रामस्थांनी लेखी स्वरूपात निवेदन दिले आहे. मात्र त्याकडे देखील त्यांचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत असून त्याचा प्रत्यय या पावसाळ्यात या महामार्गावरून चालणाऱ्या वाहनचालकांना अनुभवण्यास मिळणार आहे. या ठिकाणी दरड आल्यास स्थानिक ग्रामस्थांना डोकेदुखी ठरणार आहे. एकंदरीत मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग हा महाड ते कशेडी घाटापर्यंत अनेक ठिकाणी धोकादायक स्थितीत असून येत्या पावसाळ्यात दरड प्रवण क्षेत्र व महामार्ग जागोजागी खचणे असे प्रकार घडण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
या महामार्गावर दरडी कोसळण्याच्या मोठ्या प्रमाणात भीती निर्माण झाली आहे. पहिल्याच पावसामध्ये शेडाव नाक्याच्या ठिकाणी दरड आली आणि मात्र कुठली जीवितहानी न झाली नसली तरी आता सध्या आज सकाळी जवळपास बारा वाजताच्या सुमारास साहिलनगर या ठिकाणी छोट्या मातीचा दगडी खाली आल्या. अशा पद्धतीत केंबुर्ली वाकलामध्ये तशीच परिस्थिती आहे आणि दासगाव गाव हद्दीमध्ये खिंड आहे त्या ठिकाणी अशीच परिस्थिती आहे. सध्या या महामार्गावरून जाणाऱ्या वाहनांचा आणि प्रवाशांचा कधीही काही होण्याची शक्यता नाकारता नाही, कारण दरडी या चार ठिकाणी कधीही येण्याची शक्यता आहे. आज या छोट्या मोठ्या दरडी, उद्या आज दासगाव खिंडीमध्ये जी अवस्था आहे ती तिलाही नाकारता येत नाही. केंबुर्ली हद्दीमध्ये जी दरडीची अवस्था निर्माण झाली तीही नाकारता येत नाही. आज अचानक ह्या ठिकाणी कोसळल्या, सकाळी महामार्ग वाहतूक शाखेने ती दरड हलवली आणि साफ केली, मात्र काही नुकसान झालं नाही, अडथळा झाला नाही. परंतु सध्या महाड तालुका हद्दीमध्ये ह्या चार ठिकाणी दरडी कधीही कोसळून कोणत्याही प्रकारचा नुकसान होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
Janoday करिता मिलिंद माने, महाड.